लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक येथील भाजीपाला बाजारात बटाट्याची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली. आवक कमी झाल्यानं दरात देखील वाढ झाली. लग्नसराई आणि बटाट्याचे वेफर चकल्या तयार करण्याचा सीझन सध्या सुरू आहे. त्यामुळे गेल्या वर्षी वीस रुपये किलोनं मिळणारा बटाटा सध्या पस्तीस ते चाळीस रुपये किलोनं मिळतो आहे. यंदा वीस टक्क्यांना मागणी वाढली असून दरात देखील वाढ झाली आहे. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात या तीनही राज्यात बटाट्यांचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जात आहे. महाराष्ट्रात उत्तर प्रदेशातील आग्रा येथील बटाटा विक्रीस येत असतो. येथे रोज पन्नास ते साठ टन बटाट्याची विक्री होते. शहरापेक्षा कसमादे परिसरात बटाट्याला अधिक मागणी आहे. गेल्या वर्षीपेक्षा यंदा वीस टक्क्यांनी उत्पादन घटल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे बाजारात बटाट्यांची आवक कमी झाली आहे. दोन हजार बावीसमध्ये चोवीस रुपये किलो तर दोन हजार तेवीसमध्ये बटाटा घाऊक बाजारात सोळा रुपये किलोनं विकला गेला. सध्या येथे पस्तीस रुपये किलोनं बटाट्याची विक्री होतीये. येथे आग्रा, डिसा, विजापूर, इंदूर या राज्यातील बटाटा हंगामानुसार येत असतो. जानेवारी महिन्यात मध्य प्रदेश तर फेब्रुवारी मार्चमध्ये गुजरात येथील मार्च ते डिसेंबरपर्यंत उत्तर प्रदेशातील बटाटा विक्रीसाठी येत असतो. आग्रा येथील बटाटा खाण्यासाठी चवदार असल्यानं त्याला मागणी असते. गुजरात येथील बटाटा खाताना गोड लागतो, त्यामुळे असंख्य ग्राहक आग्र्याच्या बटाट्याला आवर्जून पसंती देतात. बटाट्यामध्ये ख्याती, पोखराज, मोहन, संगम, सूर्या दोन हजार एक यांसह विविध प्रकारच्या जाती आहेत. पंजाब, पश्चिम बंगाल, कर्नाटक, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात बटाट्याचं उत्पादन होतं. महाराष्ट्रात उत्तर प्रदेशच्या बटाट्याला विशेष पसंती दिली जाते. तुषार ढेपले, nashik news, Nashik.